तळेगाव नगर परिषदेच्या नगरसेवकांच्या वतीने तळेगाव पोलिसांना अवैध धंद्याबाबत निवेदन देण्यात आलं आहे. तळेगावची वाढती लोकसंख्या लक्षात घेता उर्से, नवलाख उंब्रे, एमआयडीसी तळेगाव आदी भागात अनधिकृत दारूचे धंदे, जुगार अड्डे, मटका आदी बाबत नगरसेवकांनी पोलिसांना निवेदन दिले आहे. यावेळी नगरसेवक किशोर भेगडे, अरुण माने, संतोष भेगडे, मंगल भेगडे, वैशाली दाभाडे, सचिन भेगडे, अनुप भेगडे, प्रदीप नाईक आदी मान्यवरांनी ठाणे अंमलदारांना या संदर्भात निवेदन दिले आहे.
तळेगाव दाभाडे व परिसरामध्ये आज मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू आहेत. दोन नंबरचे धंदे चालू आहेत. त्यामध्ये क्लब अस मटक्याचे क्लब असतील, पत्त्याचे क्लब असतील किंवा दारूधंद्याचे व्यवसाय असतील, हे मोठ्या प्रमाणावर आणि छुप्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात आपल्या भागात चालू आहेत. अशा ह्या स्वच्छ व सुंदर तळेगावमध्ये ज्या अवैध धंदे चालू आहेत, हे अवैध धंदे बंद करावेत या मागणीसाठी आम्ही सर्व तळेगाव शहर सुधारणा व विकास समितीचे सर्व नगरसेवक आम्ही सर्वांनी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेलं आहे. काही राजकीय वरदहस्त आहेत, विशेषतः भाजपचं सरकार आल्यानंतर भाजपच्याच नगरसेवकांचे पत्त्याचे क्लब आहेत किंवा त्यांच्या नातेवाईकांचे क्लब आहेत, हे क्लब विशेषतः बंद करावे. सर्व मटक्याचे क्लबचे धंदे बंद बंद होऊन स्वच्छ तळेगाव आणि सुंदर तळेगाव हीच अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
आम्ही तळेगाव शहरामध्ये ह्याच्या आधी देखील आम्ही जे अवैध धंदे चालू आहेत त्याच्या विरोधात आवाज उठवत होतो आणि आत्ता देखील आम्ही याच्या विरोधामध्ये आवाज उठवत आहे. आत्ताच तळेगाव दाभाडे नगर परिषद तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे की तळेगावमध्ये जेवढे बेकायदेशीर धंदे आहेत तेवढे दंड बंद करावेत आणि अन्यथा जर ते बंद झाले नाही तर आम्ही उपोषणाचा किंवा आंदोलनाचा व मार्ग अवलंबू.